इंग्रजी नवीन वर्षाची पहिली एकादशी 10 जानेवारी 2025 वार शुक्रवार रोजी आहे. नवीन वर्षाची पहिली एकादशी आणि त्यातल्या त्यात पुत्रदा एकादशी या नावातच त्याचा अर्थ दडला आहे. संतान प्राप्तीसाठी ज्या काही प्रभावशाली अशा सेवा असतात त्या आपण या एकादशीपासून करायला सुरुवात करतो आणि त्यासाठीच ही एकादशी फार महत्त्वाची अशी एकादशी मानली जाते. पुत्रदा एकादशीला संतान प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या या सेवांविषयी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आता पुत्रदा एकादशीपासून आपल्याला 41 दिवस ही सेवा करायची आहे. आता बघा, काही वेळा काय होतं, सर्व रिपोर्ट नॉर्मल असतात, काहीही प्रॉब्लेम नसतात आणि तरीही संतती प्राप्तीसाठी काही ना काही अडचणी समस्या या येतात आणि त्यासाठी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहोत. गर्भधारणा व्हावी म्हणून आणि ज्यांची गर्भधारणा झाली आहे त्यांनी सुद्धा ही सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. बघा, ज्यांची गर्भधारणा झाली आहे त्यांनी बालकृष्णाची सेवा आहे ती केली तरी चालणार आहे. बघा, केव्हा केव्हा काय होतं, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असतात आणि सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असूनही काही वेळा गर्भधारणा होण्यासाठी काही ना काही अडचणी या येतच असतात. त्यासाठी आपल्याला जसं डॉक्टरांचा सल्ला तर घ्यायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर त्या सेवा कोणत्या आहेत त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. बघा, या सेवेने बहुतेक महिलांना या प्रभावी सेवेचा अनुभव हा आलेला आहे. जगातल्या सर्व महिलांना आई होण्याचं सुख प्राप्त हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी या सेवा कोणत्या आहेत त्या सांगते. बघा, सेवा काय आहेत, नियम व अटी कोणत्या आहेत ते आपण आता पाहणार आहोत. सेवा काय आहे बघा, पुत्रदा एकादशीपासून तुम्हाला ही सेवा 41 दिवस किंवा 108 दिवस केले तर अतिशय उत्तम, पण 41 दिवस कंपल्सरी 41 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. याचा खूप चांगला अनुभव बहुतेक महिलांना आलेला आहे. आता बघा, संतान प्राप्तीसाठी जर प्रयत्नशील असाल पण काही ना काही अडचणींमुळे ते होत नाही, संतती प्राप्ती होत नाही. तर याचं कारण आधी आपण जाणून घेऊया की हे प्रॉब्लेम्स का येतात. तर बघा, एकतर बाहेरची बाधा. तुम्ही किती यावर किंवा कितपत यावर विश्वास ठेवता मला माहीत नाही, पण कधी कधी काय होतं माहीत आहे, जेव्हा लग्न ठरतं, मुलीचं लग्न ठरतं, हळद लागते, तेव्हा हळदीच्या अंगाने बाहेर जाण्यास नवरीला मनाई करतात किंवा तिला बाहेर हळदीच्या अंगाने बाहेर जाऊन दिलं जात नाही. फार जपावं लागतं. हळद लागल्यावरती तिला कुठेही बाहेर पाठवत नाही. त्याचबरोबर हळदीचे जे कपडे असतात ते सुद्धा फार जपून ठेवले जातात, ते कोणालाही दिले जात नाहीत. का? कारण बऱ्याच वेळेला या हळदीच्याच अंगावरती बाहेरची बाधा केली जाते आणि त्याचमुळे वैवाहिक जीवन खडतर होते. आता हे झालं एक कारण. आता आपण दुसरं कारण पाहणार आहोत, ते म्हणजे आपल्या कुलदेवीचा मान सन्मान काही घरांमध्ये अजूनही केला जात नाही. मुळात आपली कुलदेवी कोण हेच बहुतेक लोकांना माहीत नसतं आणि यामुळे सुद्धा या अडचणी येतात. तर बघा, तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीचा, तुमची कुलदेवी कोणती आहे हे जाणून घेण्यास तिथे जाऊन मदत तुम्हाला होऊ शकेल. पण ज्या घरात कुलदेवीचा मान सन्मान होत नाही, कुलाचार होत नाही, ज्या घरात देवाचं कोणतंच कार्य होत नाही, तर अशा घरामध्ये सुद्धा संतती प्राप्तीसाठी अनेक अडचणी, समस्या येऊ शकतात. त्याच्यानंतर आहे आपल्या पितरांची सेवा. काही घरामध्ये आपल्या पितरांची सेवा होत नाही आणि त्यामुळे सुद्धा या अनेक अडचणी, वंशवृद्धीसाठी या अनेक अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल, बऱ्याच वेळा बऱ्याच घरामध्ये कधी कधी बाळकृष्णांची मूर्तीसुद्धा नसते, तर त्यामुळे सुद्धा बाळकृष्णाची सेवा आपल्याकडून होत नाही आणि त्यामुळे सुद्धा संतती प्राप्तीसाठी अडचणी या येऊ शकतात. काही लोक म्हणतील की आमच्या सासू सासऱ्यांनीच काही केलेलं नाही आहे. तर बघा, सासू सासऱ्यांनी केलं नाही आहे पण अडचणी तुम्हाला येत आहेत ना, मग या सेवा तुम्ही केल्या पाहिजे. तर या अडचणी येत असतील तर या सर्व सेवा आपल्याकडून झाल्याच पाहिजे. तर बघा, आदल्या दिवशी आपल्याला स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा दत्त मंदिरात जे काही तुमच्या आजूबाजूला जवळपास अवेलेबल असेल तिथे जायचं आहे. स्वामींना खडीसाखरने नारळ ठेवायचा आहे. स्वामींना विनंती करायची आहे की ही जी सेवा आहे मी संतान प्राप्तीसाठी सेवा सुरू करत आहे, आणि ही सेवा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी स्वामींना तुम्ही विनंती करायची आहे. आता जर तुमच्या जवळपास केंद्र, मठ किंवा मंदिरसुद्धा नसेल तर तुम्ही नारळ घरातल्या घरात जरी ठेवलात, स्वामींच्या मूर्तीपुढे किंवा फोटोपुढे हा नारळ जरी तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. बघा, पहिल्या दिवशी नवरा बायकोने जोडीनेच, बघा पहिल्या दिवशी नवरा बायकोने जोडीनेच अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर बायकोने एकटीने जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. बघा, अभिषेक पात्र घ्यायचं आहे, जे गलती म्हणतो आपण त्याला. एक मोठं तामण घ्यायचं आहे, कारण सेवा फार मोठी आहे, त्यासाठी मोठं तामण घ्यायचं आहे. अभिषेक पात्र ठेवायचं आहे. अभिषेक पात्राच्या खाली आपल्याला बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्यासाठी प्रत्येकाच्या घरात बालकृष्णाची मूर्ती घरात असणं फार महत्त्वाचं आहे. बघा, ही सेवा दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता, कारण प्रत्येकांचे पती त्या त्या टायमिंगला अवेलेबल असतीलच असं नाही, त्यामुळे ही दिवसभरात सेवा तुम्ही केव्हाही करू शकता. आता बघा, सेवेला बसताना पहिल्या दिवशी मात्र दोघांनीही उपवास करायचा आहे. उपवास हा एकादशीसारखाच करायचा आहे, दुसऱ्या दिवशी तो सोडायचा आहे. आता बघा, पहिल्या दिवशी, फक्त पहिल्या दिवशी स्वामी स्तवन बोलायचं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला नित्यपुस्तकाच्या सेवेमध्ये सहज मिळून जाईल. त्यानंतर अभिषेक पात्र घेऊन त्याखाली बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. सुरुवातीला तुम्हाला संतान गोपाल मंत्राची एक जप माळ घ्यायची आहे आणि त्याच्याही आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक जप माळ तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर एक वेळा श्रीसुक्तम बोलायचं आहे आणि त्यानंतर 16 वेळा पुरुष सुक्त बोलायचं आहे. त्याचबरोबर रामरक्षासुद्धा बोलायची आहे. तर रामरक्षा बोलताना तुम्हाला 1 ते 9 ओव्याच बोलायच्या आहेत, फलश्रुती नाही बोलली तरीसुद्धा चालणार आहे. तर या ज्या सेवा आहेत या 41 दिवस तुम्हाला करायच्या आहेत. आता सेवा तुम्ही आज सकाळी 8 वाजता जर बसलात तर उद्या दुसऱ्या दिवशी सुद्धा ही सेवा सकाळी 8 वाजताच याच टायमिंगवरती बसायचा तुम्ही आवर्जून प्रयत्न करावा.
कारण कसं आहे की मग ही सेवा एका काळात एका बैठकीमध्ये बसून होऊन जाईल. पहिल्या दिवशी जोडीने बसा, दुसऱ्या दिवशी तुम्ही एकट्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. अभिषेक केलेल्याचं जे तीर्थ आहे ते दोघं नवरा बायकोनी प्राशन करायचं आहे. हे 41 दिवस तुम्हाला दोघांनीच प्राशन हे तीर्थ करायचं आहे. आता बघा, सेवा करताना मध्येच जर मासिक धर्म आला तर ते 4 दिवस स्किप करून तुम्ही पुढे ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण सुतक विटाल अशा जर समस्या अडचण आली, सुतक आपल्याला 12 दिवस पाळावं लागतं, विटाल जसं 6-7 दिवस जसं असेल तसं पाळावं लागतं. तर सुतक आणि विटाल जर आले तर सेवा तुम्हाला पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल. इतकं लक्षात ठेवा, सुतक आणि विटाल आलं तर सेवा तुम्हाला नव्याने परत 41 दिवस करायची आहे. मासिक धर्म आला तर 4 दिवस तुम्ही स्किप करू शकता, परंतु सुतक विटाल आलं तर ही सेवा तुम्हाला नव्याने पुन्हा करावी किंवा पुन्हा सुरुवात करावी लागेल. त्याचबरोबर तुम्हाला जर कुठे गावाला जायचं असेल, लग्नाला जायचं असेल तर तुम्ही एक दिवस ती सेवा स्किप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा, ज्यांना कोणाला पुत्रदा एकादशीपासून ही सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी पुढच्या येणाऱ्या एकादशीपासून ही सेवा केली तरीसुद्धा चालणार आहे, पण शक्यतो पुत्रदा एकादशीपासून ही सेवा करायचा प्रयत्न करावा. आता नियम काय आहेत तर या दिवसात कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, पर अन्न घ्यायचं नाही आहे. उपवास एकच दिवस केला तरी चालणार आहे, 41 दिवस उपवास करायची गरज नाही. बघा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करत आहात त्यासाठी थोडी तडजोड ही करावीच लागते. थोडा मनाचा धाक, खाण्यावर ताबा हा आपल्याला ठेवावाच लागतो. सेवा करणं म्हणजे आपणही बांधील असतो, कारण ही आपलीसुद्धा एक तपश्चर्या असते आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या मनावर तेवढाच कंट्रोल ठेवावा लागतो. बघा, ही सेवा फार प्रभावी आहे. तुमच्या आजूबाजूला जर अशा महिला असतील ज्यांनी खूप डॉक्टरांच्या ट्रीटमेंट खूप करून त्यांच्या झाल्या असतील आणि त्या करूनसुद्धा त्यांना संतान प्राप्तीचं सुख मिळत नसेल तर त्यांना या सेवा आवर्जून सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न नक्की करा.
बघा, काही महिलांचं काय असतं, गर्भ राहतो पण काही कालांतराने त्यांचं मिसकॅरेज होतं. तर अशा महिलांनी त्यांच्या गर्भावस्थेमध्ये रामरक्षा हे जे स्तोत्र आहे हे वाचायचा प्रयत्न नक्की करा, कारण या रामरक्षा स्तोत्राने आपल्या गर्भाभोवती एक कवच तयार होतं, त्याचं संरक्षण होतं आणि त्यामुळे वारंवार होणारे गर्भपातसुद्धा आटोक्यात येण्यास मदत होते आणि त्यासाठी हे रामरक्षा स्तोत्र फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हे वाचायचा आवर्जून प्रयत्न करावा. रामरक्षा बोलल्याने मुलं इतकी चंचल आणि नटखट होतात की त्यांना आपल्याला इतर काही संस्कार करण्याची किंवा या या गोष्टी तू कर हे सांगायची कधीही वेळ येत नाही. अर्थात मुलं संस्कारी बनतात. बघा, ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी बालकृष्णासमोर संतान गोपाल स्तोत्र बोलायचे आहे. जर बोलायला जमत नसेल तर त्यांनी श्रवण केले तरीसुद्धा चालणार आहे. संतान प्राप्तीसाठी या सेवा आवर्जून करा. आता बघा, मुलगा की मुलगी असे प्रश्न विचारू नका, कारण दोन्हीही सारखेच आहे आणि दोन्हीही आपल्याला आई होण्याचं सुख प्राप्त करून देतात. त्यामुळे मुलगा की मुलगी हे प्लीज विचारू नका. मुळात आई होणं महत्त्वाचं. बघा, देवाने जे दिलंय त्यात आपल्याला समाधान मानायचं असतं. अशा वेळी देवाने जे दिलंय, जे आपल्याला आपल्यासाठी योग्य आहे, सोयीस्कर आहे याचा विचार करूनच देव आपल्याला काही गोष्टी या देत असतो, असा विचार करून ते आपल्याला सांभाळायचं असतं. तर बघा, तुम्हाला जसं जमेल तसा ह्या सर्व सेवा आहेत ह्या करायचा आवर्जून प्रयत्न करा. बघा, या सेवा करताना पहिल्या दिवशी साडी नेसली तरी चालणार आहे, बाकीच्या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार ड्रेस वगैरे घातलात तरीसुद्धा चालणार आहे. कंपल्सरी नाही आहे की साडी नेसूनच 41 दिवस ही सेवा करावी असं काही नाही आहे. तुम्ही पहिल्या दिवशी साडी नेसली तरीही चालणार आहे. बघा, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करून मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.